नमस्कार, मी Arvind Athalye. अरे बऱ्याच दिवसांनी मी तुमच्यासमोर येत आहे. अनेक लोकांचे अनेक प्रश्न होते. प्रत्येकाला वैयक्तिक उत्तर देत बसण्याऐवजी ते सर्वसाधारण सर्वांच्याच उपयोगाचे असे प्रश्न असल्यामुळे त्याची उत्तरं आज द्यावी असं मला वाटतं, म्हणून मी आपल्याला प्रस्तुत झाला, आपल्यासमोर बसलो आहे. ह्याच्यामध्ये क्रियायोग हठयोग असा एक प्रश्न आहे की हे येण्यासाठी बेसिक योगाचं काही नॉलेज आवश्यक आहे का, का फक्त एक्सरसाइज पर्पजसाठी आपण हे करावं? की योग काय आहे? मुख्य योगाचा अर्थ परमात्म्याशी एकरूप होणे, युज, एकमेकाशी संबंध येणे, त्यात मिसळून जाणे, हा योगाचा खरा अर्थ आहे. परंतु सध्या काय झालं की आपण फक्त एक्सरसाइज पुरतं योग लिमिटेड ठेवलेला आहे. इतके वेगवेगळ्या सर्कशी आपण करतो आणि त्यालाच योग समजतो. नुसते आसनं म्हणजे योग नाही आहे. योगासाठी आधी जे काही पथ्य असतात ते सगळी पाळावी लागतात, यमनियम पाळावे लागतात, यमनियमानंतर आसनाचा नंबर लागतो. पण असं आपण करत नाही. आपण सार्वजनिक जी काही वृत्ती असते सर्वसाधारण प्रत्येकाची, त्याच्याशी आपण मिसळून जातो, ढोरासारखे आपण त्याच्या मागे लागतो. एक बकरा गेलं की सगळे बकरे जसे त्याच्या मागे जातात तसे आपण जातो. खरोखरच योग म्हणजे आहे का असं? योग ही शरीराची शुद्धी आहे. वेगवेगळ्या त्याच्यामध्ये क्रिया होतात, त्या आपोआप होतात. जेव्हा तुम्हाला पूर्णपणे तुमची शरणागती असते गुरुला, तेव्हा या क्रिया आपोआप व्हायला लागतात. तुमचे तुम्ही राहत नाही त्या ठिकाणी, तुम्ही गुरुचे होता आणि गुरु तुमचं शरीर शुद्ध करत असतो. आणि या शुद्ध करण्यासाठी जे काही आवश्यक आहे, मग तो प्राणायाम असो, वेगवेगळ्या क्रिया असो, अनेक प्रकारचे प्राणायाम, अनेक प्रकारच्या क्रिया आहेत, धौती नवली अनेक आहेत, प्राणायाम वेगवेगळ्या प्रकारचे आहेत, हे सगळे तुमच्याकडून आपोआप होतात. आपोआप होतात हे कोणाला कदाचित सत्य वाटणार नाही, परंतु ही वस्तुस्थिती आहे की ते आपोआप होतात आणि त्याला क्रियायोग खरं म्हटलं पाहिजे. मनाची जी शुद्धी होत जाते, गुरुला संपूर्ण शरणागती गेल्यानंतर जी काही शुद्धी होत जाते त्याला आपण खरं क्रियायोग म्हटलं पाहिजे. परंतु तसं होत नाही. आपल्या मनात काही कल्पना असतात, काही कुठेतरी टी व्हीवर ऐकलेलं असतं, कुठेतरी बाबाजी महाराजांविषयी ऐकलेलं असतं, कुठेतरी अजूनही काय कोणाविषयी योगाविषयी ऐकलेलं असतं, कुठेतरी रामकृष्ण परमहंसाविषयी ऐकलेलं असतं, पवहारी बाबांविषयी ऐकलेलं असतं, आणि मग आपल्या मनात एक विशिष्ट अशा कल्पना तयार होतात आणि ते म्हणजे योग, ते म्हणजे ध्यान, ते म्हणजे अमुक, हे जे काही सगळं आहे, मग शक्तिपात असो, अजून त्यात अनेक प्रकार आहेत.
तर हे सगळ्याच्या कल्पना मुळात आपल्या मनात तयार होणं ही फार चूक आहे. योगाच्या क्रिया ह्या आपल्या गुरुसमोर गुरुसमोरच करून केल्या पाहिजेत. कुठेतरी काहीतरी चालू आहे आणि तुम्ही घरात बसून ते करता आहात, ती जोपर्यंत योग्य आहे असं गुरु सांगत नाही मग तुम्ही घरी करा. परंतु समोर तो बसलेला आहे, तुमची काही चूक होते आहे ती तो सांगतोय तुम्हाला आणि मग ती सुधारणा होते आणि मग परफेक्ट ती क्रिया तुमच्या हातून व्हायला लागली तेव्हा तो योग सुरू होतो. त्यामुळे या ज्या काही हल्ली जे काही चालू आहे मला वाईट वाटतंय असं म्हणणे, त्यांना कल्पनाच नाही. मी एकेकाळी अंधभक्त होतो, माझ्या हातून अशा प्रकारच्या भरपूर चुका झाल्या आहेत. त्यामुळे अशा लोकांविषयी मला वाईट वाटत नाही, मला कळव येते. त्यांना बिचाऱ्यांना समजावून सांगितलं तर कदाचित समजतीलही, परंतु एखादी व्यक्तीविषयी मुळात जर भ्रामक कल्पना असेल ती कल्पना जाणं इतकं सोपं असत नाही ना. त्यामुळे क्रिया कराव्या का नाही कराव्या ह्या जर तो तुमच्या समोर प्रत्यक्ष हजर असेल तर कराव्या. आणि त्यांनी जेव्हा सांगितलं की हो आता तुझी योग्य क्रिया व्यवस्थित आहे तर घरी जाऊन आता तू करू शकतो, मग त्या घरी जाऊन करायला हरकत नाही. त्यामुळे हठयोग हठयोग तर अजून कठीण आहे. हठयोगावर प्रचंड गुरुवर श्रद्धा असावी लागते. हठयोग हा जीवाचा खेळ आहे, ते दुधारी तलवार आहे हठयोगी. प्राणायाम ही दुधारी तलवार आहे, झाली तर खूप चांगली आहे, नाही तर गेले खड्ड्यात. प्राणायाम चुकल्यामुळे मनाची स्थिती पूर्ण विस्कटलेल्याची मी उदाहरणं बघितली आहेत. त्यामुळे ह्या ज्या अशा ज्या गोष्टी असतात त्या केवळ पुस्तकात वाचून त्या आकर्षणाने तुम्ही करू नका. गुरु इतका सोपा आणि इतका स्वस्त नाही आहे की ज्या काही झालं की झालं, तुमची कुंडलिनी जागृत झाली, सगळे अनुभव यायला लागले, असं नाही होत. हे कृपा करून समजावून घ्या. यमनियम केल्याशिवाय पुढचं होत नाही. आसन सुद्धा करू नये खरं म्हणजे, जोपर्यंत यमनियम तुम्ही चांगले पाळत नाही. यम म्हणजे काय करावे, नियम म्हणजे काय करावं आणि यम म्हणजे काय करू नये या प्रकारचं ते हे आहे, ते तुम्ही वाचा. वाचलं हरकत नाही, वाचन हे काही वाईट नाही, परंतु ते वाचन म्हणजे शंभर टक्के बरोबर असं गृहीत धरू नये. जे गुरुच्या तोंडून जे वाक्य येईल ते शंभर टक्के बरोबर. हा एक भाग तुम्ही लक्षात ठेवा आणि मग त्याप्रमाणे त्याकडे वळायचं का नाही हे ठरवा. केवळ काही शरीराचे विक्षेप केले, वेगवेगळ्या प्रकारचे अंग फिरवलं म्हणजे आसन झालं म्हणजे तुम्ही योगी झाले असा त्याचा अर्थ नाही आहे. योग हा फार कठीण आहे, विशेषतः हठयोग अत्यंत कठीण आहे. कोणाच्या तरी सांगण्यावरून, कुठल्या तरी प्रचारावरून तुम्ही कृपा करून तसं करू नका, तुमचं नुकसान होईल. आज नाही समजलं, पुढे जाऊन तुमचं नुकसान होईल. आपल्या डोक्यात ज्या आयडिया असतात ह्या अतिशय शुद्ध क्लिअर पाहिजे. ह्या आयडिया जर स्पष्ट असतील, शुद्ध असतील तर मग तुम्ही इकडे तिकडे होण्याचा प्रसंग येत नाही, नाहीतर मग वाईट प्रसंग तुम्हाला तोंड तुम्ही जाण्याची शक्यता आहे. तर हे एक लक्षात ठेवा.
आता एखाद्या प्रश्नाचं उत्तर वेगवेगळे संत वेगवेगळ्या प्रकारे देतात, तेव्हा यातलं आपण कुठलं जर सत्य जर एकच असेल तर या सगळ्यांच्या तोडून एकच सत्य यायला पाहिजे असा एक प्रश्न आहे. बरोबर आहे. परंतु हे जे ज्यांना आपण संत म्हणतो ते खरेच संत आहेत का आणि खरेच त्या अवस्थेत पोचलेले आहेत का हे आपल्याला कुठे समजतं? आजकाल तर अर्धवट झाले की ते दुसऱ्याला ज्ञान द्यायला सुरुवात करतात. ही या समाजाची वस्तुस्थिती आहे हिच्याकडे. त्यामुळे त्यांना आपण वेगवेगळी उत्तरं येतील यात नवल नाही, कारण ते सत्यापर्यंत, पूर्ण सत्यापर्यंत ते पोचले असं कोट्यावधीत एखादा माणूस कदाचित पोचेल, कदाचित तेही कदाचित. मोठ्या महाराजांनी जो अंतिम उपदेश केलेला आहे तो तुम्ही ऐका, तो उपदेश अत्यंत वापरण्यासारखा आहे, आचरण करण्यासारखा आहे, अत्यंत शुद्ध व्यवस्थित त्यांनी लिहिलेलं आहे की असं होत नाही. कदाचित तुम्ही सतत प्रयत्न करत तर कदाचित थोडंफार तुम्हाला समजण्याची शक्यता आहे, अशा अर्थाचे ते शब्द आहेत. तर हे तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे. विशेषतः ज्याला साधक व्हायचं आहे त्यांनी कुठल्याही वरच्या बाह्यांगाला भुलू नये आणि त्याप्रमाणे आपली मतं बदलून तीच मतं कशी बरोबर आहेत याचा ठाम आग्रही धरू नये. हे एक आपण लक्षात घेतलं पाहिजे. एखाद्या साधना मार्गातील काही गोष्टी आपल्याला पटतात, काही आप जात नाहीत, हे योग्य आहे का? म्हणजे पटल्या आहेत त्या आचरणात आणतो म्हटलं तर कुठलं तरी तत्त्वज्ञान शंभर टक्के आचरणात आणणं कठीण जातं, मग त्यात वैयक्तिक विचारांना काही अर्थ राहत नाही. अशा वेळी काय धोरण ठेवावं असा एक प्रश्न आहे. साधन मार्गातल्या गोष्टी पटतात आणि नाही पटत हा प्रश्नच येत नाही. गुरुवाक्यम प्रमाणम, एवढं एकच तिथं सत्य आहे. गुरुने ते सांगितलं ना, संपलं. परंतु तो गुरु योग्य असला पाहिजे. अनेक गुरु बघितले की लोक शिष्यांकडून वेगवेगळ्या प्रकारची कामं करून घेतात, चार चार घंटे त्यांना हे काम करा, तीच गुरुची सेवा आहे असं सांगतात. तुमची उपासना मी कर करीन, तुम्ही माझं काम करा असे म्हणणारे गुरुही मी बघितलेले आहेत. माझ्या सुदैवाने मला अनेक गुरूंचा संपर्क प्रत्यक्ष आलेला आहे आणि त्यातलं बरं वाईट काय आहे हे समजण्या इतकी त्यावेळी माझी पात्रता होती. त्यामुळे मी अत्यंत सावधपणे माझा सगळा प्रवास केलेला आहे. मी लाता भरपूर खाल्लेल्या आहेत हो, लाता खाल्ल्याशिवाय साधक होत नाही. कसं असावं यापेक्षा कसं नसावं हे जास्ती शिकणं जास्ती अधिक योग्य आहे. कसं नसावं हे शिकलं पाहिजे, मग कसं असावं हे आपोआप येतं. यमपाळायला सुरुवात केली की नियम आपोआप येतात. <laughs> असं ते आहे, हे थोडंसं लक्षात ठेवा. तर असं विचारलं की मृत्यूनंतरची गती समजू शकते का? कशाला पाहिजे हो मृत्यूनंतरची गती आत्ता समजायला? आपण जात पहिलीचा अभ्यास करणार आहोत आणि मॅट्रिकचे प्रश्न आपण विचारतो, हे योग्य आहे का? तुमचा तुम्ही विचार करा, समजू शकतं, परंतु त्याची तुम्हाला आत्ता काय गरज आहे?
तुमची जी काही अवस्था आहे, तुमची जी काही आज पात्रता आहे, त्यानुसार तुमचे प्रश्न असू देत ना. मग ते समाधीत काय होतं, मग डोळे बंद करून ते निर्गुण निराकार म्हणजे काय, असले प्रश्न फालतूसारखे विचारण्यात काही अर्थ आहे का हो तुमची तेवढी पात्रता खरोखर? हा प्रश्न तुम्हाला वाईट वाटेल असा प्रश्न आहे. मी मा मी गेलो आहे त्या सगळ्यातून, म्हणून मी तुम्हाला सांगतोय की तुम्ही सफर होऊ नये, तुम्हाला पुढे जाऊन कष्ट पडू नयेत ही माझी इच्छा आहे. म्हणून असले प्रश्न डोक्यात सुद्धा आणू नका. हे काय होतं, आपण आपण वेगवेगळी पुस्तकं वाचतो, गुगलचं सगळं शोधून काढतो, हे म्हणजे काय, ते म्हणजे काय. एक आयुर्वेदिक डॉक्टर मला भेटलं तर सगळं वेदांविषयी ते इतकं खडा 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 सगळं बोलत होते. अरे ते थिअरी शिकलेले आहात तुम्ही, पण थिअरी म्हणजे प्रॅक्टिकल नाही आहे. हा भाग तुम्ही का लक्षात घेत नाही? हा भाग लक्षात घेतला पाहिजे. मग तुम्ही जमिनीवर राहाल. अनेक पी एच डी यातले मी पाहतो, इतके काय तयार आहे, त्यांना असं वाटतं की आपण खरोखरच पोचलेले आहोत. कुठल्याही प्रश्नाचं खटाखट आपण आज समजलेलंच आहे आपल्याला. थिअरी समजणं आणि प्रॅक्टिकल समजणं ह्यात भयानक फरक आहे, हे दुर्दैवाने त्यांना समजत नाही. आणि जे काही घोटलेलं असतं ते सगळं आपल्याला आलेलं आहे असं समजून ते पुढे चालू चालत असतात. हा धोक्याचा कंदील आहे. त्यांचं प्रचंड नुकसान होऊ शकतं पुढे जाऊन. पुढच्या पुढच्या ज्या काही जन्मी त्यांना जे काही भोग भोगावे लागतील ते फार. आणि अशा तुमच्या समजुतीत जर दुसऱ्या कोणाला तुम्ही तसा उपदेश करत असाल तर ते तर भयंकर महाघोर पातक आहे, कारण त्याचाही मार्ग तुम्ही चुकवता आहात. तुम्ही तर आहात चुकलेले आणि तुमचं तुम्हाला समजत नाही ही गोष्ट वेगळी, पण त्याचाही मार्ग तुम्ही तुमच्या अर्धवट ज्ञानानुसार करता हे अयोग्य आहे. त्यामुळे मृत्यूनंतरच्या गती आणि अमोघ ह्या गोष्टी, असल्या गोष्टी आपण डोक्यात सुद्धा आणू नये. आपण आहोत कुठे? आपल्याला अजून पायी चालता येत नाही आणि आपण विमान प्रवासाच्या गोष्टी करतो, बरोबर आहे का? साधा विचार करून पहा. आपल्या कल्पना अशा कुठेतरी खतपाणी त्याला घालण्यात अर्थ नाही. आता वेळी सावध असलं पाहिजे. आपण कुठे आहोत आणि आपली काय कपा पात्रता आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे. आपल्याला समजत नाही तर समोरच्या आपल्या गुरुला विचारा की गुरु गुरुजी मी असं असं आहे, हे बरोबर आहे का? विचारा ना त्यांना, ते सांगतील तुम्ही काय आहात आणि काय नाही. हे जर गुरु योग्य असेल तर तो नक्की तुम्हाला समजेल आणि तुम्हाला त्यापासून वाचवेल. दुसरा एक प्रश्न आहे की कॉन्सन्ट्रेशन कसं करावं? कॉन्सन्ट्रेशन होत नाही. पाच पाच वर्ष झाली जॉब करतो पण ते कॉन्सन्ट्रेशन होत नाही. आता मन हे समुद्राच्या लाटांसारखं आहे, त्या लाटा कधीही शांत होत नाहीत, त्या कमी होतात. खूप एकदम पाच दहा फूट उंच झालेला खूप वारं सोसायटीचं आलं की त्या होतात उंच, परंतु त्यानंतर वारं विशेष नसेल तर त्या पण अशा छोट्या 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 त्या फिरतच राहतात, त्या असतातच, त्या शांत होत नाहीत. समुद्र शांत झाल्यानंतर मग मी करीन असं म्हणण्यात काही अर्थ नाही. समुद्र कधीच शांत होत नाही, आपलं मन कधीच शांत होत नाही. मनात इतक्या लहरी असतात.
काही वेळा त्या खूप मोठ्या असतात तेव्हा आपल्याला त्रास होतो आणि काही वेळी सर्वसाधारण असतात तेव्हा आपण तोंड देऊ शकतो. तर या लहरी आहेत हे लक्षात ठेवा. आणि मग कॉन्सन्ट्रेशनसाठी एखादा त्राटकासारखा उपाय करावा, तोही योग्य गुरुला, योग्य माणसाला, त्यातल्या योग्य अनुभवी व्यक्तीला करून करावा. आपल्या मनाने यातलं काहीही करू नये अशी माझी विनंती आहे तुम्हाला. करत असाल तर ते चूक आहे. <clears throat> आता आपण नेहमी असं म्हणतो की उपासनेत देवाला काही मागू नये, आणि बरेचदा तब्येत आणि अशा बऱ्या बऱ्याचशा गोष्टी आपल्या समोर येतात तेव्हा हतबल होतो, अशा वेळी काय करावं? हा फार सुंदर प्रश्न आहे. गुरु कुठे असतो हे पहिले शोध घ्या. गुरु आतच आहे, गुरु कुठेही बाहेर नाही, तो आपल्या आत आहे. Is within. मला मी हे वाक्य नेहमी वारंवार सांगतो की हा प्रत्येकात ते आहे, ते आतच आहे. प्यारे उलट कमलो में पलट हे सारखं मी याचं उदाहरण देत असतो की घट घट में नाथ विराजा, तो आतच आहे. He is within. माझ्या गुरुंनी हा मला उपदेश केला की मी तुझ्यातच आहे, पण तुझ्यात आहे तसा इतरांच्यात आहे, इतरांच्यात मला पाहण्याचा प्रयत्न कर तर मी कुठेतरी तुला असा एक दिसेन, थोडासा माझी जाणीव कुठेतरी तुला होईल. कारण त्यातून तुम्हाला काढायचं असेल तर कुठलीही व्यक्ती समोर एखाद्या वेळी तुम्हाला काहीतरी सांगेल, गुरु हा प्रत्येकात आहे लक्षात ठेवा, तो कुठल्या रूपाने तुमच्या समोर येईल. अशी अनेक उदाहरणं आपण वाचतो की कसल्या रूपात समोर आला आणि आपल्याला ते समजलंच नाही, गेल्यानंतर समजलं की अरे हा तो गुरु होता, पण तोपर्यंत वेळ निघून गेलेली असते, तो निघून गेलेला असतो. तुम्ही जर खऱ्या अडचणीत असाल, खरं तुम्हाला हे असेल तर तो तुम्हाला बरोबर कुठल्या ना कुठल्या स्वरूपात मार्गदर्शन करतो म्हणजे करतो. तुमचं फक्त तुम्ही चाणाक्ष पाहिजे, लक्ष पाहिजे तुमचं सगळीकडे. सगळीकडे तो आहे, तो पसरलेला आहे जडात आणि चेतनात, हे तुम्ही जर म्हणता तर मग तो पसरलेला आहे तर तो तुमच्याकडे लक्ष देणार नाही आणि तुमच्या इच्छा तो असं हे करेल असं वाटतं का हो तुम्हाला? परंतु तरीही कितीही मोठा गुरु असला तरी तो तुमचे भोग संपवत नाही. ते भोग भोगायची ताकद देईल फार फार तर फार, पण तो भोग संपवणार नाही, तो स्वतः घेणार नाही. अत्यंत अत्यंत अपवादात्मक स्थितीत मी अशी बघितली आहेत आहेत असे गुरुही आहेत. आज बाजार असला, बाजारातले पंच्याण्णव जरी बाजारी असले तरी पाच खरे गुरु आहेत आजही समाजामध्ये, आणि त्यांचं तुमच्याकडे लक्ष असतं, हे विसरू नका.
त्यामुळे हा आपण हे लक्षात घेतले पाहिजे, हे सगळे फॅक्टर आपण लक्षात घेतले पाहिजे. आपण खरे साधक व्हायला पाहिजे. साधक म्हणजे साधा. आता गेले काही दिवस मी माझ्या स्वयंपाकातल्या अनेक वेगवेगळ्या हे देतोय, प्रयोग देतोय. लोकांना वाटतं काय अध्यात्म कुठे आणि हा कसला स्वयंपाकात पडला, हा कसला माणूस, हा काय आध्यात्मिक आहे का? अरे अन्नपूर्णा हिचं खरं आधी तुम्ही साधलं पाहिजे, त्याची उपासना आधी. पोटोबा जर थंड असेल तरच विठोबा येतो. अन्न हे पूर्ण ब्रह्म आपण म्हणतो, मग त्या पूर्ण ब्रह्माला विसरतो कसे? ते पूर्ण ब्रह्म आहे म्हणता ना तुम्ही, मग त्या पूर्ण ब्रह्माला मी गवसणी घातली तर चुकलं कुठे? मी जेव्हा आतून पूर्णपणे समाधान असेल, पूर्ण माझ्या सगळ्या वृत्ती शांत झालेल्या असतील, त्याच वेळी मी ध्यानधारणा करू शकेन. माझं इकडे तिकडे मन भटकणार नाही. माझ्या इच्छा शिल्लक आहेत. तर ब्रह्मचर्याच्या सुद्धा अशा खुळसट कल्पना लोकांच्यामध्ये आहेत. ब्रह्मचर्य म्हणजे पत्नीला हात सुद्धा लावायचा नाही, अगदी कडेकोट बंदोबस्त, असलं ब्रह्मचारी नाही आहे. श्रीकृष्णाने सोळा हजार आठ बायका असून तो ब्रह्मचारी होत आहे, सिद्ध करून दाखव. आत अलिप्त राहत ते करा सगळं. तुमच्या भावना ह्या बाहेर येतात, त्या येऊ द्या, त्या भोगा. त्याच्यावर आक्रमण करून त्याला दाबून जाल तर फुटबॉल जसा जास्ती जेवढा दाबाल तेवढा उसळी घेऊन वर उठतो, तशा तुमच्या वासना उठतील. ब्रह्मचर्याच्या खोळसट कल्पना बाळगू नका. ब्रह्मचर्य हेच जीवन वगैरे असलं काय हे चुकीचं आहे सगळं. असं करून काही होत नाही. वासना ह्या भोगल्याशिवाय संपत नाहीत. त्यामुळे सगळे ऋषीमुनी आपले विवाहित दोघे, ब्रह्मचारी फार क्वचित एखादा असेल. हे सगळे विवाहित आहेत, कारण त्यांना माहिती आहे की हे भोगणं आवश्यक आहे, तरच त्यातलं मन निघेल. अन्न अनेक प्रकारचं खाणं आवश्यक आहे, तरच त्यातलं मन निघेल. वासना अनेक प्रकारच्या आहेत, तरच त्यातलं मन निघेल. <clears throat> तुमची जर असेल कपॅसिटी तर ते करा. मी हे सांगू शकतो की जेवढा मी त्यात लिप्त आहे तेवढाच मी त्यातून अलिप्त पण आहे. ज्या क्षणी मला वाटेल की नको घेतला तर काय नाही, त्या क्षणापासून माझं सुटेल, हे मी खात्रीने तुम्हाला सांगतो. त्यामुळे अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे, तर त्या पूर्ण ब्रह्माचाही अभ्यास करायला पाहिजे ना. अध्यात्म वेगळं, हे वेगळं, ते वेगळं, व्यवहार वेगळा, असल्या गोष्टी कुठल्या तरी हे सगळं एकच आहे. का बरं भीमाला त्यांनी याचं दिलं असेल हे काम की द्रुपदाचं स्वयंपाकघर सांभाळण्याचं काम त्यांना त्याला दिलं होतं?
तेव्हा हे का दिलं असेल? ते काय कमीपणाचं काम आहे का? ते काय आध्यात्मिक नाही आहे का? त्याला तितकंच आहे. म्हणून मी माझं जे काही चॅनल काढलं याच्यात पोटोबा विठोबा हे दोन्ही धरलेले आहेत, कारण तो पोटोबा शांत असल्याशिवाय विठोबा आत उभा राहू शकत नाही. बसल्यानंतर ते मनात तुमच्या अनेक प्रकारचे विकार विचार येतात, ज्या अनेक प्रकारच्या वासना असतात. मी अशी माणसं बघितली शेवटच्या क्षणी सुद्धा अमुक एक खाल्लं पाहिजे हे त्यांच्या डोक्यात येतं, कारण कुठेतरी ते खायची वासना शिल्लक राहते. तर कुठल्याही वासनाच ठेवू नका, ब्रह्मचर्याच्या खुळसट कल्पना बाळगू नका. आयुष्यात छोट्या छोट्या गोष्टीत आनंद आहे तो घ्यायला शिका. ह्या छोट्या गोष्टीतला आनंद घेतल्यामुळे जे तुमचं मन कायमच आनंदी राहायला सुरुवात होईल, आणि जे मन आनंदी आहे ते समाधानी असतं, आणि जे समाधानी असतं ते अलिप्त राहू शकतं, त्याला कशाचाही आकर्षण नसतं. असे तुम्ही व्हा. उपासना समजावून घ्या, कशासाठी करतो आहोत हे समजावून घ्या, हे कशासाठी आहे हे जर समजलं तर तुमच्या मनातल्या सगळ्या कल्पना निघून जातील. हा कल्पनाबाईंनी सगळा घात केलेला आहे, तुमच्या लक्षात येईल. अनेक प्रकारच्या कल कल्पनाच आपण बाळगतो. साधी एखादी मी अमुक एक कृती केली की तिसरं कोणीतरी म्हणतं ही अशी नाही ती अशी करायला पाहिजे, कारण अशी करायला पाहिजे हे त्यांनी सेट केलेलं आहे. आता आईस्क्रीम पन्नास प्रकारे करता येईल हो, का नाही करायचं? त्यामुळे हे लक्षात घेतलं पाहिजे. आपण ज्या विविध प्रकारच्या कृ कृती आहेत, विविध प्रकारचे विषय आहेत, या सगळ्यांचा आदर आपण केला पाहिजे. कोणाचाही अनादर करू नका, कोणालाही नावं ठेवू नका. त्याचा अमुक चूक, त्याचं हे हे साधकांनी सगळं टाळलं पाहिजे, कारण त्याशिवाय तो भावनेच्या वर येऊ शकणार नाही. हे भावनेत अलिप्त झाल्यामुळे हे सगळं होत आहे. भावनेतून अलिप्त राहायचं असेल तर सगळ्यांचा आदर करायला शिका. नाना प्रकारचे मतं आपल्याकडे आहेत, नाना प्रकारचे साधू संत आपल्याकडे होऊन गेले, नाना प्रकारचे मार्ग आपल्या अध्यात्मात आलेले आहेत. हे सगळ्यांचा आदर करायला शिका, सगळ्या गुरूंचा आदर करायला शिका. कारण तो जो काही असेल, समजा तो अर्धवटी असेल तरी त्याला उत्पन्न केलेला जो कोणी आहे त्याच्यावर विश्वास ठेवा. त्यांनी त्याला तसं उत्पन्न केलं आहे, काही काम त्याच्याकडून तसं करून घ्यायचं आहे म्हणून त्याला तसं केलेलं आहे, अशी समजूत मनाची तुम्ही करून घेतलीच पाहिजे. अध्यात्म तुम्हाला करायचं असेल तर मनाने निर्मळ राहा. नमस्कार.